मागणी होती आणि सुलभाताई गायकवाड या आता त्यांनी जे जे आपला शब्द दिलेला आहे त्या पूर्ण करतायत. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, त्यांच्या शब्दाला त्या जागणारं नेतृत्व सन्मान्य गणपत शेठ गायकवाड यांच्या विचारांना धरून त्या त्यांचं कार्य करतायत. या ठिकाणी सन्माननीय माजी नगरसेवक अभिमन्यू शेठ गायकवाड यांनी यासाठी वेळोवेळी या पाठपुरावा केला. या प्रभागामध्ये जास्तीत जास्त आमदारांचा निधी कशा पद्धतीने येईल यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. सो मनीषाताई गायकवाड या सुद्धा या प्रभागातील वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते होते प्रयत्नशील असतात. मी अभिमन्यू शेठ गायकवाड यांना विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी उपस्थित असलेल्या जयप्रकाश नगरमधील सर्व नागरिकांना संबोधित करावं.
42 जयप्रकाश नगर या परिसरामध्ये गटार आणि पायवाटांचं उद्घाटन होत असताना आदरणीय कल्याणपूर्वचे आमदार सौ सुलभा गणपत शेठ गायकवाड यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलं. खरं तर या विभागामध्ये किती वेळ आपले कार्यकर्ते गायकवाड मॅडम असतील, हे सर्वजण आले का पहिला तक्रार देत असायची की दादा, ही गटर जी आहे, ही मोठा नाला जो आहे हा तुम्ही जर बनवला तर आमच्याकडे जो पाणी येतोय घरामध्ये तो येणार नाही आणि या ठिकाणच्या लोकांची जी दुरवस्था आहे, या पावसाळ्यामध्ये जी दुरवस्था होते ती होणार नाही. वेळोवेळी.